शब्द मन आणि प्रेम live in relationship love story Shubh Kriya यांची. सो पार्ट आहे three hundred thirteen. Wow. Part three one two मध्ये बघितलं होतं आपण, Shubh काम करत असताना नविशाचा कॉल येतो, तर बोलून कट करणार असतो, इतक्यात Kriya कॉल करते आणि विचारते कोणाशी बोलत होता आणि Shubh सांगतो, पण तरी Kriya स्क्रीनशॉट मागते. Then Kriya सांगते मला वाईट स्वप्न पडलं. सो then यावर बोलणं होतं दोघांचं आणि मग Kriya बिझी असते घरी आणि दोन तास झालेले असतात बोलणं होऊन. सो आता पुढे बघू. तर हाफ आवरने सगळे फ्रेश व्हायला जातात, तर तसंच Kriya रूममध्ये जाऊन Shubhला मेसेज करते की सॉरी बेबी, थोडं लेट झालं मेसेज करायला. तर Shubh विचारतो की हो, मी तेच विचार करत होतो की ही अशी कुठे बिझी झाली असेल. तर Kriya सांगते तसं सर्व आणि मग Shubh पण समजून घेतो. Then क्रियाची मम्मा हाक मारतात, तर Kriya जाते तसं मेसेज करून आणि बसते हॉलमध्ये. तर बाहेर जेवायला जायचं म्हणून डिसाईड होतं, तर क्रियाला विचारत असतात की कुठे जायचं वगैरे वगैरे. तर Kriya सांगते तसं आणि मग जातात सगळे. तर कारमध्ये Kriya मागे बसते, तर मस्त मेसेज करत असते Shubhला. या then तिथे पोहोचतात आणि Kriya आपला फोन ठेवून देते आणि मस्त एका रेस्टॉरंटमध्ये बसतात सगळे आणि Shubh पण इकडे घरी जातो जेवायला आणि मग दोघांचं या दरम्यान काही बोलणं होत नाही. तर तसंच रात्री Kriya येते साडे अकरा वाजता घरी, तर तसंच रूममध्ये जाऊन Shubhला व्हिडिओ कॉल करते. तर Shubh खूप रागात असतो, तर रागात असलेला फेस बघत बोलते की सॉरी बेबी, खरंच सॉरी, I know मी काहीच मेसेज नाही केलं, पण यात माझी चूक नाही आहे खरंच. पंकू समोर बसले आणि बाजूला मम्मा होती, सो त्यामुळे पॉसिबल नाही झालं, प्लीज प्लीज सॉरी. तर Shubh फक्त ऐकत बघत असतो, बाकी काही बोलत नाही ह्यावर. ओके, काय होईल आता. तर क्रियाला चेंज करायचं असतं तर Kriya बोलते की असा रागात बघत असेल तर मला चेंज करता येणार नाही बेबी, सो प्लीज स्माईल कर ना, खरंच माझी चुकी नव्हती यात. आणि ती पुढे का बसली तर तिला एक स्पॉट माहिती होतं, तिकडे जायचं होतं फिरायला म्हणून. तरीसुद्धा Shubh काहीच नाही बोलत. Then Kriya तसाच कॅमेरा क्लोज घेत किस करत असते, तर Shubh बघून इग्नोर करतो. तर Kriya कुर्ती घातलेली असते तर थोडं वर करते, तर Shubh बघायला लागतो. तर Kriya पुन्हा थोडं वर करते, तर Shubh पुन्हा जास्त लक्ष देऊन बघायला लागतो आणि वेट करत असतो पुन्हा वर करेल असं. ओ, तर Kriya तिथेच थांबते आणि बघत असते Shubhला. तर Shubh तसंच क्रियाला बघतो, तर नजरा नजर होताच Kriya खूप हसायला लागते आणि तसंच बोलते की नालायक, तू किती शहाणा आहेस ना, मीन्स बोलायचं नाहीये पण करायचं सर्व आहे. तर Shubh बोलतो की जे करत होती ते कर आधी. तर Kriya बोलते की आता इथे काही नाही, घरी आल्यावर सर्व होईल, ओके. तर Shubh बोलतो की ये ना मग लवकर, किती वेट करू पुन्हा, तुला माहिती आहे ना आपण इतके दिवस असं काही न करता नाही राहू शकत. तर Kriya बोलते की हो बेबी, मी तिथे आल्यानंतर पण टू डेज सुट्टी घेऊन घरीच थांबणार आहे, सो don't वरी, वेळच वेळ आहे, two days means forty eight hours. Oh Then असंच काही वेळ बोलतात आणि मग झोपी जातात. आणि मग next day in the morning seven o'clock Kriya उठते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये येते, सर्वांसोबत चहा वगैरे घेते. आणि मग क्रियाची मम्मा आपल्या फ्रेंडच्या मुलीच्या लग्नावरून सहजच बोलत असतात. तर ते झाल्यानंतर लगेच क्रियाच्या लग्नावरून बोलणं सुरू होतं. तर तसंच क्रियाला सांगत असतात की आम्ही तुला सांगितलं नाही, विचारलं नाही, पण भरपूर स्थळ आले तुझ्यासाठी, अगदी गव्हर्नमेंट जॉबवर चांगल्या पोस्टिंगला असलेले, पण पण आम्ही तुला त्रास नको म्हणून भरपूर टाळाटाळ करून झाली. तुला माहिती आहे त्यानंतर सगळे रिलेटिव्स किती ऐकवले आम्हाला, अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी यायचं, पण तुझ्यासाठी म्हणून सगळं सहन केलंय आम्ही. Oh my God, emotions. So अशा प्रकारे क्रियाला खूप डीपमध्ये इमोशनली सगळं समजावतात आणि मग क्रिया आपल्या रूममध्ये जाते आणि स क्रियाला पण कुठेतरी रिअलाइज व्हायला लागतं की मी खरंच मम्माचं ऐकून लग्न केलं पाहिजे का, शुभला सांगायला पाहिजे का मी की तू तुझ्यासाठी दुसरी मुलगी बघ वगैरे. पण Shubh यावर कसा रिॲक्ट करेल? पण मी तर शुभला सोडून राहायचा साधा विचार पण करू शकत नव्हते. मग आज मी कसं काय एवढा पुढचा विचार करत आहे? हां, काय होतंय मला? मी हा विचार नक्की माझ्या स्वार्थासाठी तर नाही ना करत आहे, की मग मम्मा पप्पाला त्रास नको म्हणून करत आहे? नक्की काय? ओ गॉड. क्रियाचं डोकं दुखायला लागतं खूप आणि तसंच डोकं पकडून बसते बेडवर. आणि मग साडेनऊ वाजता Shubh उठतो आणि तसंच फोन बघतो. तर क्रियाचे नो मेसेज. तर शुभला वाटतं की क्रिया अजूनही झोपूनच असेल, तर तसंच कॉल करतो. तर क्रिया डोकं पकडून कुशनमध्ये दाबून घेत असते. तर कॉल आल्यामुळे फोन व्हायब्रेट होतो, पण क्रियाला कळत नाही. तर Shubh परत परत करतो कॉल. Then क्रियाला काही वेळाने कळतं, तर तसंच फोन बघते आणि रिसीव्ह करते. तर Shubh बोलतो एकदम सकाळच्या फ्रेश मूडमध्ये की शुभ मॉर्निंग मेरा बच्चा. तर हे ऐकताच क्रिया पटकन बोलून देते की Shubh, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. What worst call. <laughs> तर Shubh विचारतो की एक सेकंड, मीन्स तू आत्ता उठलेली नाहीये, तुला उठून भरपूर वेळ झालेला आहे, हो ना? तर क्रिया बोलते की हो, मी सकाळीच उठली आहे. तर Shubh विचारतो की मग मेसेज का नाही केली मला? अशी सकाळीच उठून कुठे गेली होती किंवा कुठे बिझी होती जे मेसेज करायचं पण सुचलं नाही तुला? तर क्रिया ओरडून अगदी रागात बोलते की Shubh प्लीज एक मिनिट शांत बसणार आहेस का? बोलू देशील का मला काही, की एकटाच बडबड करणार आहेस? तर Shubh बोलतो की ठीक आहे बोल, पण हे असं तू कधी बोलत नाही, सो दुसऱ्या कोणाचा राग असेल तर तिकडेच ठेवतो राग, माझ्यावर कोणाचाही राग काढायचा नाही, कळलं ना? बाप रे, किती डेंजर सिच्युएशन आहे दोघांसाठी पण, काय होईल पुढे? ओ बाप रे.
तर Kriya सेम टोनमध्ये बोलते की मी कोणाचाही राग काढत नाहीये इथे, जे बोलायचं आहे ते तू बोलूच देत नाहीयेस आणि आपलंच चालू ठेवला म्हणून चिडली मी, बाकी काही नाही. तर Shubh बोलते की ठीक आहे बोल, काय बोलायचं होतं? तर अचानक Kriyaला आठवतं की कॉल रिसीव्ह करताच उगाच चिडली आणि जस्ट झोपून उठला आहे आणि इतक्या फ्रेश मूडने कॉल करून विश केला तरी मी चिडचिड केली. तर लगेच आधी सॉरी बोलते आणि Kriyaला नेक्स्ट सेकंद हे लक्षात येतं की समोर असताना Shubh चिडायचा, पण मी आज इथे माझ्या घरी असून पण मला समजून घेऊन शांतच आहे. या मीन्स किती अंडरस्टँडिंग आहे Shubh, बट स्टील काय होईल नेक्स्ट मोमेंटला, कसा रिॲक्ट करेल? तर हे विचार डोक्यात येताच आणि ऑलरेडी मम्माचं बोलणं सर्व डोक्यात फिरत असतं आणि रूममध्ये येऊन जे काही विचार केली त्याबद्दल गिल्ट फील होत असतं. तर ह्या सगळ्या मिक्सचर ऑफ थॉट्समुळे Kriya ओव्हर इमोशनल फील करून तसंच रडायला लागते आणि हे ऐकून Shubh उठूनच बसतो आणि विचारा विचारायला लागतो की Kriya अगं काय झालं, तू अशी का रडत आहेस? बेबी बोल ना, काय झालं? तू प्लीज शांत हो बेबी, सॉरी माझ्यामुळे तुला हर्ट झालं, खरंच सॉरी बेबी, पण तू असं रडू नको ना, शांत हो प्लीज. तर Kriya तसंच डोळे पुसून घेत रूमचा डोअर बंद करते आणि बाल्कनीत जाते, चेअरवर बसते. ओ my God. Shubh बोलतो की बेबी सांग ना काय झालं, तू का रडली इतकी? परत कोणी काही टॉपिक काढून काही बोलले का तुला? तर Kriya डीप ब्रीथ घेते आणि सांगायला सुरुवात करते की सकाळी मम्मासोबत असं असं डिटेलमध्ये बोलणं झालं, मग मी रूममध्ये आली आणि मला असे असे विचार आले आणि उठल्या उठल्या तुला मेसेज करायचं होतं, पण म्हटलं आधी किचनमधून चहा घेऊन येते आणि बस ते बाल्कनीत चहा घेत मेसेज करून न्यूजपेपर रीड करत, पण किचनमध्ये गेली तसंच मम्मा बोलली की चल पुढे बसू, पप्पा पण बसले आहेत पेपर रीड करत. तर मी विचार केला चहा पिऊन झालं की पंधरा मिनिटामध्ये पेपर रीड करून रूममध्ये येते, बट तसं नाही झालं. पण तसं नाही झालं. बाहेर बसली मम्मासोबत पप्पासोबत, तेव्हा असंच नॉर्मल बोलणं सुरू झालं आधी आणि मग माझ्या लग्नाचा विषय निघाला. तर यावेळेस मम्मा पप्पा मला घेऊन मजबूर आहे, लाईक ते काही करूच शकत नाहीये माझ्या हट्टामुळे असं बोलायला लागले आणि मलाही कुठेतरी माझं बोलणं वागणं सर्व आठवू लागलं आणि ते जे बोलत गेले ते सगळं खरं आहे दिसून आलं. मग मला ते गिल्ट आणि त्यांचं ऐकून तुला सोडण्याबद्दल केलेला विचार मला खूप गुदमरून गेल्यासारखं वाटू लागलं. मग तसंच रडत डोकं पकडून बसली होती रूममध्ये आणि कुशनमध्ये फेस दाबून होती, ज्यामुळे मला कॉल आलेला पण कळलं नाही. हे सर्व ऐकून आणि विचार करून Shubh बोलतो की हे बघ रियो, तुझ्या घरचे मला आधीपासूनच नाही म्हणून बोलले आहे आणि तुझ्यामुळे हे ते शांत आहेत आणि याबद्दल खरंच मला त्यांचा कौतुक आहे की मुलीचं जबरदस्ती लग्न लावून देण्याचा हट्ट करत नाहीयेत ते. खरंच ही खूप मोठी चांगली गोष्ट आहे. पण जर तुला त्यांचं सर्व बोलणं ऐकून मला सोडण्यापर्यंत विचार आला असेल तर तू मला सोडून जाऊ शकते. मी तुला जबरदस्ती करून थांबायला सांगणार नाही.
हे शब्द बोलून होता शुभच्या डोळ्यात पाणी येतं आणि तसंच आवाज पण बदलतो. तर क्रियाला लगेच कळतं की Shubh रडत आहे, मीन्स इमोशनल झाला finally. Next part is coming soon guys. बापरे. सो पार्ट थ्री वन फोरमध्ये बघणार आहे आपण आता पुढे Kriya काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि शुभला कशी समजवते आणि त्यावर पुन्हा Shubh काय ठरवतो आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. Hmm.